हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशिवराय जयशुर राज बोला काय झालंय बोल साळुंके बोलतो काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून काय लिहून घ्या आमच्याकडून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय चुकी हा माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता है है। दे। दे का तुम्ही पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं को टिक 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 का कोर्टात कुठं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं तुझं नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला का राजभाऊत अकरा वर्षाचा होतो तेव्हा तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊने अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या तु बापाला त्या माणसांना संपवलंच हा ना किती नाव घेऊ हा ना मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला मनोजदाच्या विरोधात बोलायला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय मनोजदादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही मनोज दादा दादाचे दादराची भाऊ काय बोलले काय बोलले म्हणजे साबा उधळून लावेन हे लावेन ते लावेन नाही नाही तुमच्या अजून डोक्यात मध्ये व्हायला काय एस बी सी च आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकाच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं लावू काही ठिकाणी सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं एसआयटी चौकशी रद्द कोणी करायला होती काय नाही ती माणूस नागवाय फटका माणूस आहे काय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असतील चालू असती तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकडं संपाय दबावता कोणत्या मध्यस्थी सरकारवर दबावता टाकूनच ओबीसी मधून आरक्षण मागा की

राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा लय अभिमान होता आम्हाला आणि दा ह्या दादा तुम्हाला सांगतो मी सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय झालं दुश्मन नाही हा आणि ते अण्णा ला पुढे कोण केलं